माझ्या भगवान प्रभू रामचंद्रजीचे पाय धुवायला सुरुवात केली माई बापा हो. पण पाय धुण्यासाठी काय आणलं? काटवट आणली, काटवट. आता काटवट फक्त पुस्तकात राहिली, याला काटवट म्हणतात. आता काय निघली? परात. अहो आम्ही पुण्याला आता घर केलंय ना मुलांच्या शिक्षणासाठी, बिल्डिंग मध्ये आमचं पहिल्या मजल्याला आहे, त्याच्यावर एक मजला आहे, तिथं नवीन एक जोड पाहायला राहिला आणि त्यांच्याकडे आहे परात. आणि ते मग भाकरी थापताना विठूबाई वरचा आवाज खाली येतो. एक दिवस मी असाच कीर्तनावर आलो आणि ते 11 वाजता थप धप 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 चालू होतं. मी म्हणलं कुणी आपलं घर तर फोडत नाही. गेलो तर त्यांचं कवाड भाकरी थापत होतं. परातीमध्ये मांगी नाव केवट नाना. म्हणून साधू संत आल्यानंतर त्यांना पाटावर पाय धुतले जातात बरं का, पाटावर पाट. आता काटवट नाही म्हणून पाट आणतात, त्याला आमच्या नगरकर पिढा म्हणतात, पिढ. त्याच्यात पाय धुण्याचं कारण काय माहित आहे? रामाचे पाय जर काटवटीमध्ये धुतले, साधू संतांचे पाय जर काटवटीमध्ये धुतले तर लाकडामध्ये पाणी मुरत असतं माय बापा. त्याच पाण्याचं तीर्थ जल आपल्याला सारखं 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 यावं म्हणून केवटाने भगवान प्रभू रामचंद्रजीचे पाय आपल्या काटवटीमध्ये पत्नी आणि मुलासहित धुतले माय बापा. केवट पाय धुतो रामाचे, केवट पाय धुतो रामाचे.
हो केवट पाय धुतो रामाचे, केवट पाय धुतो रामाचे.
जवळ या, जवळ जवळ एक जन्म नाही, दोन जन्म नाही, 83,99,999 योन्या फिरवून मिळालेला हा देह. राम पुण्याई केवटाची. डबडबल्या डोळ्याने एकदा पाय धुतले, दोनदा पाय धुतले, तीनदा.
पाय धुतले तरी पण केवट धुतच राहिला. कहा पग डालो देखे रे अनेरा, देखा तो सो वही ने घेरा. कहा पग डालो देखे अनेरा, देखा तो सब वही ने घेरा. केवट पाय धूतो रामा,
केवट पाय धूत रामाचे, केवट पाय धूत रामाचे.
तीनदा पाय धुतले. राम त्या परातीतून बाहेर निघतात बर का, त्या ताटातून. तिथंच उभा राहा. बाहेर निघतात. केवट म्हणतो, देवा जे जिवंत लोक आहेत माझ्या पिढीमध्ये त्यांचा उद्धार होईल म्हणला, पण देवा अजून एकदा मला पाय धुवायचे का, तर मला पितरांना सुद्धा मुक्त करायचंय. देवपूजा केल्याचा फायदा मी तुम्हाला सांगतो. देवपूजा दररोज करण्याचा फायदा, आपण तर मुक्त होतो, आपली पिढी मुक्त होती आणि आपले पित्र सुद्धा मुक्त होत असतात. म्हणून रामाला पुन्हा त्यांनी काटवटीमध्ये घेतलं. रामाला पुन्हा त्यांनी काटवटीमध्ये घेतलं आणि पुन्हा असणारा केवट डबडबल्या डोळ्याने भगवंताचे पाय धुत होता. केवट पाय धुतो रामाचे,
केवट पाय धूतो रामाचे,
केवट पाय धुतो रामाचे.
केवट पाय धूतो रामाचे.
जय हो. केवटाने भगवान परमात्म्याचे पाय धुतले आणि मग पुढे भगवंत पुन्हा बाजूला येतात. ते काटवटीतलं पाणी मायबापा हो, ते केवटाने जमिनीवर नाही टाकलं मायबापा हो, तुळशीला नाही टाकलं. भगवंताचे पाय धुतलेलं पाणी स्वतः पिऊन घेतलं, स्वतःचा उद्धार केला, पितरांचा उद्धार केला, सगळ्यांचा उद्धार केला. आणि मग केवटाने भगवंताला नावेमध्ये बसवलं. बसवा नावेत आता.
ना ना आता नाव नाही ना केलेली, काय बघा हे का असं आहे. आम्ही नाव सुद्धा करतो स्टेजवर, ती नाव केवट असणार. परत तुमच्या पाठीमागं देवा देव तुमच्या पाठीमागं येतील. आता नावेमध्ये केवटाला केवटाने बसवलं आणि केवटाने जेव्हा नावेमध्ये बसवलं, दोन्ही हाताने ते नावेचे असणारे जे हे आहेत भाके, ते दोन्ही हाताने धरले आणि दोन्ही हाताने धरून देवाकडे पाहत होता आणि देवाला सांगतो, देवा तुम चंदन मैं पानी, पानी, तुम चंदन मैं पानी,
पाणी तुम चंदन मय पाणी, पाणी तुम चंदन मय पाणी.
नदिया गहरी नाव पुरानी,
नदिया गहरी नाव पुराणी,
नदिया गहरी नाव पुरानी,
नदिया गहरी नाव पुराणी, तुम चंदन मय पाणी, पाणी तुम चंदन मय पाणी, प्रभुजी तुम चंदन मय पाणी.
जेव्हा केवटाची नाव गंगेत गेली ना, त्यावेळेस गंगेचा प्रवाह वाढला, नाव जोरात चालले. केवटाने मारायचं बंद केलं आणि गंगेला सांगितलं, गंगा जरा हळूहळू चाल ना, अगं राम माझ्या जवळ बसलेला आहे, जरा हळूहळू. आपल्याला नाही का आपली नुसती गाडी आमदारच्या गाडीच्या मागं जरी असली तरी आपल्याला वाटतं आमदार आपणच आमदार आहेत काही. नुसती आमदारच्या मागं गाडी आणि आमदारच्या गाडीतच बसलेलं असलं तर वर्षभर सांगतं. निवडणुकीच्या टायमाला आमदारासोबतच फिरलो आणि मग मुख्यमंत्र्याच्या सभेला गेलो आणि मग तिथं मुख्यमंत्री माझ्याशी बोलले. मी म्हणलं काय बोलले? म्हणले खाली उतर. आता इथं तर देव बसलेला आहे गाडीत, देव केवट एकदम दमाने नाव हाकतो, नदिया गहेरी नाव पुराणी, एकदम दमाने हाकतो. असणारा शृंगेरपूरचा राजा निषाद ही त्या नावेमध्ये बसलेला आहे. मैया सीता, भैया लक्ष्मणजी, भैया प्रभू रामचंद्रजी नावेमध्ये बसून गंगेच्या कडेला जातात. आणि मग सीता मैया आपल्या हातातली बांगडी काढते, कारण वनवासी राम आहे, देण्यासाठी काहीच नाही आणि फुकट तर जाऊ नये. आणि नावाड्या म्हणला होता परत रामाला, रामजी एवढे नावाडे आहेत ना, कोणताच नावाडा येणार नाही, कारण आज माझा नंबर आहे.
किती दिवसापासून या नंबरची वाट पाहत होतो माहितीये का? आज माझा नंबर आहे, गिराईक तुम्ही आणि नाव माझी आहे, तुम्हाला हे कडेला घेऊन जावी लागल. म्हणून भगवान परमात्मा कडेला गेल्यावर सीतामय्या आपली बांगडी काढून देते केवटाच्या हातामध्ये. केवट सांगतो, माई ही बांगडी कंकण नको मला म्हटले, तुम्ही आत्ता नका देऊ म्हणले, उदारीवर ठेवा, उदारीवर. फक्त येत आणि ह्याच रस्त्याने आणि माझ्याच नावेत बसा बर का. काय प्रेम आहे हो, कसलं प्रेम म्हणायचंय. भिल्लाचा माणूस आहे, कोळ्याचा माणूस आहे. इथं कळंबपर्यंत फुकट नाही न्यायचं कोणी बसवून आपल्याला, का नेल? आणि जरी नेलं तरी म्हणाल वर्षभर तिकिटाचे पैसे देत नाहीत म्हणाल. आणि तिथं तर ओळख नाही पाळख नाही. ते म्हणतात, माई प्रभूजी पुढच्या वेळेस येताना द्या, पण येत असताना ना ह्याच नावेत बसून या बरं का, दुसऱ्या नावेत जाऊ नका. भगवंत बोलतात. प्रभूजी मग गंगेच्या कडावरती जातात आणि असणारा केवट भगवंताला गंगेच्या कडेला सोडतो. रामचंद्र भगवान की
जय.
श्री रामचंद्र भगवान की जय.
जय.
श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम.